नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपलं YouTube channel onkarofficial YouTube channel. Welcome to my blog. आणि आज थंबनेल पाहिलं असं म्हणजे आपण चाललेलो आहे साखरे स्टोअर्सला व्हिजिट देण्यासाठी. एक कुठल्या प्रकारचं प्रमोशन नाही आहे, तर आपल्याला एक वस्तू घ्यायची होती आणि बहुतांश आपण जात असतो साखरे स्टोअर्समध्ये. हे आहे आपलं अश्विन दादाचं दुकान, जो एक सिंगर आहे, साई गीतांचा प्रोग्राम आपण खूप सारे त्याचे अटेंड केलेले आहेत. सो चाललो आहे कारण की आपल्याला एक वस्तू घ्यायची त्यासाठी, तर बोललो चाललोच आहे तर. आणि गणपती बाप्पाचं आगमनसुद्धा जवळ आहे आणि त्याचप्रमाणे दहीहंडी, दहीकालाचं, janmashtami या सर्व आपले आता सण चालू आहेत. तर आता बोललो आपण एक दुकानात चाललो आहे, तर थोडं त्याचं एक्सप्लोअर करूया दुकान कसं आहे. दुकान आहे छोटं पण सारे खूप सारे क्वालिटी त्याच्या दुकानामध्ये पाहायला भेटते. कारण की मी एक दोन अनुभव असे घेतलेले आहेत की काही वस्तू मी बाहेरून घेतल्या, पण त्या जेव्हा मी त्याच्याकडे गेलो ना त्या वस्तू घेण्यासाठी, तेव्हा मला तिथे एक वेगळीच क्वालिटी भेटली त्या वस्तूंची आणि हाय क्वालिटी, म्हणजे जे बाहेर आपल्याला कधी सांगितलं जात नाही की ह्या गोष्टी बाहेर घेतल्या तर कशा आहेत काय, पण त्या त्याच्याकडे घेतल्या ना तेव्हा त्याची मला खरंच क्वालिटी कळाली. आणि आपल्या घरीसुद्धा जेव्हा पूजा वगैरे होती, आता जसं की गणपती बाप्पाची पूजा आगमन होतं आपल्या घरी, तेव्हासुद्धा पूर्ण पूजेचं सामान आपण त्याच्याकडनं घेतलेलं. त्याचप्रमाणे घरी सत्यदत्त पूजा होती तेव्हासुद्धा, आणि जेव्हा अधूनमधून काय छोटं सामान लागतं तेव्हा आपण घेतच असतो. सो आणि मंडळी व्हिडिओ बनवायचं कारण असं की तुम्हाला सुद्धा थोडी याची म्हणजे मदत होईल की बाबा कुठली गोष्ट आपल्याला आता गणपती बाप्पा येतो आहे आणि janmashtami आहे तर तुम्हाला हवी असेल तर म्हणजे कुठे शोधत बसण्यापेक्षा डायरेक्टली तिथे जाऊन तुम्ही गेलात दुकानामध्ये, सो तुम्हाला ती वस्तू पटकन अशी भेटून जाईल. आणि जर कुठली गोष्ट तुम्हाला समजा दुकानात जाण्यापेक्षा जर इन्क्वायरी करायची असेल ही वस्तू आहे की नाही, तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार त्याचा अश्विन दादाचा, तुम्ही डायरेक्टली कॉल करून विचारू शकता की तुम्हाला वस्तू भेटेल तिथे आहे की नाही अवेलेबल ते समजून जाईल. सो जास्त वेळ नाही घेत आहे, आता डायरेक्टली जाऊया. आता कोकण नगरला दुकान आहे, कोकण नगरचा जो नाका आहे ना तिथून आतमध्ये गेलात, साखरे स्टोअर्स विचारलात किंवा अश्विन साखरेचं नाव विचारलं तरी कोणी ते दुकान तुम्हाला दाखवेल. एक मंदिर आहे, मंदिराच्या समोर ते दुकान आहे. सो व्हिडिओला आवडत असेल तर एक लाईक तो बनत आहे. कसे वाटते व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता नवीन नवीन कंटेंट तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की पाहायला भेटणार. So thank you so much. मंडळी फायनली पोचलेलो आहे कोकण नगरला आणि इथे आहे साखरे स्टोअर्स. सो आता जाऊया साखरे स्टोअर्समध्ये, अश्विन दादाला भेटूया आणि बघूया काय काय खासियत आहे या साखरे स्टोअर्समध्ये.
तर मंडळी फायनली आलेलो आहे साखरे स्टोर्स म्हणजे अश्विन दादाच्या दुकानामध्ये. आणि अश्विन दादा, कशा प्रकारे तयारी चालू झालेली आहे गणपती बाप्पाची आणि आपल्या सण उत्सवांची?
बोला. जोरदार, अगदी जोरदार. आम्ही तर पूर्ण तयारीत आहोत. आता गणपतीची खरेदी करण्यासाठी सगळे आमचा ग्राहक वर्ग सुद्धा यायला लागलेला आहे आणि त्यांची जी जी डिमांड आहे ती ती आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
जे तुमच्या मनातले साखरेच्या दुकानात हे टायटल आम्ही गेल्या वर्षी ठरवलेलं.
अगदी बरोबर.
गेल्या वर्षी आपल्याकडे व्हिडिओ स्किप झाला, पण बोललो यावर्षी आपण काही करून जायचं आणि शूट करायचं, कारण की माझ्या घरी जेव्हा सुद्धा काही पूजेचं सामान लागत असेल तेव्हा मी अश्विन दुकानामध्ये असतो आणि पप्पा सुद्धा सांगतात की तिकडूनच घेऊन ये, म्हणून यावेळेला आपण खास आलेलो आहोत आणि आलोच आहोत तर म्हटलं थोडं दुकान आपलं एक्सप्लोअर करूया. सो बघूया आता काय काय आपल्याला या आपल्या दुकानामध्ये बघायला भेटतं. तर कशापासून सुरुवात करशील? काही नवीन आयटम्स आलेले आहेत?
बऱ्याच गोष्टी आहेत या. खरं तर ग्राहकच आपल्याला शिकवत असतो की काय वस्तू ठेवायचं आणि काय नाही.
अच्छा.
हे आता डेकोरेशनसाठी यूज होण्यासाठी हे बरंच युजफुल आहे. पहिले या आता लडी यायच्या मोठ्या होत्या, त्याच्या खालचे जे झुमके आहेत तर ते बऱ्याच ग्राहकांनी डिमांड केलं होतं गेल्या 2 वर्ष की असं आम्हाला पाहिजे. तर मागील वर्षापासून मी हे सुद्धा ठेवायला लागलो. कोणाला हवे असतील तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर मोठ्या लडी आहेत आर्टिफिशियल फुलांच्या, ज्या वॉशेबल आहेत पूर्णतः. त्याचप्रमाणे समोर जी एक तुम्हाला दिसेल ती छत्री बघा, ते एक झुंबर म्हणून वापरता येतं. त्याच्यामध्ये लहान साईजसुद्धा येते. अशा अनेक गोष्टी आहेत. नवीन ही मोत्यांची लढीसुद्धा आलेली आहे. खूप छान आहे दिसायला. दोन कलर याच्यामध्ये, येलो आणि रेड. आणि अगरबत्ती.
आणि एक ट्रेंडिंग गोष्ट मला बघायला भेटते. सध्या ना इंस्टाग्रामच्या रील्सवरती ना ही गोष्ट खूप बघायला भेटते. आरत्यांसाठी टाळ नावाचा एक भुंगा खूप जण बघत असतात रील्सवरती, पण मागवायचा कसा, मग ह्या दुकानात जा, त्या दुकानात जा.
बरोबर बरोबर.
भांडुपकर आपल्या अश्विनच्या दुकानामध्ये ही वस्तू आली नक्की या आरत्यांसाठी आणि ही वस्तू विकत घ्या.
आणि
खूप वेगळी आणि ट्रेंडिंग मजा आहे.
लहान मुलांमध्ये खास करून या घुंगरांचं विशेष आकर्षण आहे. आणि मला एक गोष्ट आवर्जून सांगायची वाटते, लोक हल्ली ऑनलाईनच्या जमान्यात गेलेले आहेत, ऑनलाईन बऱ्याच गोष्टी खरेदी करतात, पण प्रत्यक्ष तुम्हाला काउंटरवर जाऊन जी खरेदी करण्याची मजा आहे ती ऑनलाईनमध्ये बिलकुल येऊ शकत नाही. शिवाय ही गोष्ट अगदी बरोबर, तुम्ही कुठलाही कपडा घ्या, कुठलाही काही घ्या गोष्ट, पण ते जे तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला ते प्रत्यक्ष बघता येत नाही.
क्वालिटी कशी भेटेल आपण काय त्याच्यावरती पण डाऊट आहे.
तुम्ही कुठल्याही दुकानात जेव्हा प्रत्यक्ष पोहोचता तेव्हा तुम्हाला ती वस्तू पारखून घेता येते. ही गोष्ट जी आहे खास करून सांगू शकतो, ही ऑनलाईन सध्याच्या घडीला कमीत कमी 200 रुपये, 250, 300 असे रुपये इथे ऑनलाईन विकले जाते. आपल्याकडे फक्त 100 रुपये पेअर आहे.
खूप मार्केट ऑनलाईनपेक्षा सुद्धा तुम्ही 100 आणि 100 रुपये रेट कमी करून देताय.
अगदी अगदी. त्यामुळे माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की तुम्ही कुठेही खरेदी करा, खास करून आपल्याकडे आला तर आनंदच आहे, पण तुम्ही ऑनलाईनपेक्षा जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष पोहोचता तेव्हा तुम्हाला तो खरेदीचा आनंद पण मिळतो आणि दर्जासुद्धा मिळतो.
ठीक आहे, चला आपण अजून सुद्धा बाहेर काही गोष्टी बघूया दुकानामध्ये काय काय नवीन बघायला भेटतात. मूर्त्या आहेत, अजून डेकोरेशनचं सामान सुद्धा आहे आणि प्रॉब्लेम असं झालेला आहे. पावसाने जेवढं काही दिसतंय ते आहे सामान इथे.
मोठ्या घंट्या आहेत.
सामान आहे, गोडाऊनमध्ये ठेवलेले, बरोबर इथे आल्यावर तुम्हाला दुकानामध्ये बघायला मिळेल.
अगदी बरोबर.
तर ते अजून अशा प्रकारे अजून काय काय मूर्त्यांमध्ये व्हरायटी आहे?
मूर्त्यांमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत, खास करून मूर्त्यांमध्ये तर आहेच. आणि ह्या गायी ह्या पण आपल्या हिंदू देवतेमध्ये खास करून हिचं स्थान आहे. आता गोकुळाष्टमीला आणि वसुबारसला खास करून याची खरेदी केली जाते. त्याच्यामध्ये पण विविध आकाराचे आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये मिळतील तुम्हाला. स्वामींच्या मूर्त्या खूप रेखीव आहेत माझ्याकडे आणि त्या पण वेगवेगळ्या साईजमध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व रेंजमध्ये आहेत.
कस्टमरला जी साईज पाहिजे ती तुम्ही बनवून देता.
येस, बनवूनच ॲक्च्युली सगळं आपल्याकडे मार्केटमधून सगळ्या गोष्टी अवेलेबल करतो.
ते आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल.
येस. हे लांबण दिवे आहेत, अतिशय सुरेख सुंदर अँटिक गोष्टींचं खरं तर मला स्वतःला एक आवड आहे, त्यामुळे मी हे कलेक्शन ठेवायला लागलो आणि ग्राहकांच्या ते पसंतीस उतरत गेलं आहे. ह्या धूपदाणी माझ्याकडे वेगवेगळ्या आकाराचे आहेत, एकदम हे सगळं युनिक आहे, अँटिक आहेत. अजून पण बरेच डिझाईन्स यामध्ये आहेत. हे दिवे आहेत, हे बघा, हे दिवे वेगवेगळ्या अशा आकारातले आहेत. हे सगळ्या अँटिक गोष्टी आहेत आणि याचे खूप डिमांड आहे.
पण याचं मेटल कुठलं आहे? जसं की बाहेर बघायला गेलं तर थोडी भेसळ वगैरे या गोष्टी होतात. याचं मेटल कुठलं आहे?
हे प्युअर पितळ येणार.
याचं तू एक्सप्लेनेशन करू शकतो कुठल्या प्रकारचं मेटल आहे?
पितळ आहे ह्याच्यामध्ये, टोटली ब्रासमध्ये जाईल आणि ॲक्च्युली हे कसं घासलं, याच्यावरती कुठली कोटिंग नाही आहे. जसं बऱ्याच वेळेस काय होतं, त्याच्यावरती गोल्ड कोटिंग असते आणि मग ते लोक फसतात आणि घरी आल्यानंतर धुतल्यानंतर माहीत पडतं की त्याची कोटिंग निघाल्यानंतर कालांतराने तो वस्तू ती काळी पडते. तसं हे नाही, वर्षानुवर्ष वस्तू अशीच राहणार. तुम्ही जरी धूळ पडली, काय झालं, काळा पडलं, जेव्हा त्या लिक्विडने किंवा पावडरने आपण जे रेग्युलर यूज करतो त्याच्याने घासल्यानंतर पुन्हा याला तीच शायनिंग येणार. त्याच्यावरून त्याची एक दर्जा.
तुम्ही पाठीचे बघू शकता, तर खूप साऱ्या मूर्त्या आहेत तिथे बघायला मिळते. जर इथे आलात, दुकानामध्ये व्हिजिट केली तर खूप साऱ्या मूर्त्या तुम्हाला इथे श्रीकृष्णाच्या आहे, गणपती बाप्पाच्या आहे, साईबाबांच्या आहे, स्वामींच्या सुद्धा मूर्त्या आहेत, लक्ष्मीच्या सुद्धा मूर्त्या आहेत तुम्हाला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे असे हे जे छोटे आसन आहेत त्यांच्याबद्दल काय?
आसन ह्या बऱ्याच लोकांना स्वामींना किंवा गणपती बाप्पाला ठेवण्यासाठी एक छोटे आसन पाहिजे असतात. त्याच अनुषंगाने आम्ही या सगळ्या गोष्टी ठेवतो आणि खरं तर ह्या अशा गोष्टी बघून अनेक जण तर खूप खुश होतात.
हां, हे घरी माझ्या घरी सुद्धा मी नेलं गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या खाली माझ्या.
हा, अगदी बरोबर. अशा आता याच्यामध्ये मी सुद्धा पहिले वुडन ठेवत आणि आता हे पितळेचं आसन सुद्धा ठेवायला लागलेलं आहे.
छोट्या छोटी साईज.
हे पितळेचे आसन आहे, त्याच्यावरती जेव्हा ही स्वामींची मूर्ती बसवल्यानंतर इतकं सुरेख वाटतंय. तसं तिथे गणपतीची पण ही मैरप, तसंच ते पण आसन तिकडे हा गणपती बाप्पाजी ठेवलेला आहे. हा जर तुम्ही बघाल, हा बघा, हे आसन वेगळे, मूर्ती असे वेगळे जसं.
तर वेगळं आणि गणपती बाप्पा
आणि हे पूर्ण फोल्डिंगवाला आहे, साफ करण्यासाठी एकदम इझी होतं त्यामुळे. आणि हे पण पितळ्याचं आहे. ह्या सगळ्या असं बेस साईडचं आहे.
म्हणजे पूर्ण पार्ट्स वेगळे होतात, गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती वेगळी होते याच्यात.
हो हो, आणि मूर्ती पण वेगळी आहे त्याची.
तुम्हाला असे पाहिजे त्या टाईपमध्ये छोट्या गणपती
हां, लाकडीमध्ये पण आणि पितळेमध्ये पण आहे.
त्याचप्रमाणे माझ्याकडची एक खासियत म्हणजे आपण ज्या नॉर्मल दुकानातून जेव्हा दिवाबत्तीसाठी तेल घेतो, त्या तेलाची आणि ह्यांच्याकडे घेतलेल्या तेलाचे फरक आहे. तुम्हाला सांगतो असे दादा, काय फरक आहे तेलामध्ये?
फरक म्हणजे आता सध्या मार्केटमध्ये इतक्या तेलाच्या व्हरायटी आलेल्या आहेत आणि बरेच भेसळ तेल येतात, पण शेवटी प्रत्येकाच्या बजेटनुसार आपल्याला सुद्धा तीन रेंजमध्ये मी ठेवलेलं आहे. त्यामुळे चांगल्या चांगल्या क्वालिटीचं, मिडल क्वालिटीचं, थोडंसं एक अगदी हलकावाला ठेवतच नाही. जे अगदी 100 रुपयाला वगैरे त्याच्यातून तुम्हाला काळा दोरा येणारच आणि त्यामुळे देवारा पूर्ण काळा होतो, तर तसं क्वालिटीचं मी तेल ठेवत नाही.
पण त्याच्यातून काजळीचा जो प्रकार असतो तो काय असतो?
ॲक्च्युली कसं आहे, प्युअर तेल तिळाचं तेल आहे हे. ॲक्च्युली बघायला गेलं तर ते महाग आहे आणि ते जास्त कोणी वापरत नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये तिळाचा तेलाचा थोडासा अंश असतो. हा म्हणजे हे जे मार्केटमध्ये चालतं ते तुम्हाला सांगतो.
त्याचप्रमाणे आता बघू शकता इकडे पण आपल्याकडे खूप साऱ्या
शॉप आहे. थोडं मी दाखवतो थोडं तुम्हाला कुठे इथे खूप साऱ्या अगरबत्त्या अगरबत्त्यांमध्ये काय
अगरबत्ती माझ्याकडे सगळ्यात प्रीमियम क्वालिटीच्या, लोकल एकही ठेवत नाही मी. ते सगळ्या ब्रँडेड कंपनी आहेत, सायकल असेल, निखिल आहे, सत्य आहे, अशा बऱ्याच परिमल आहे, या सगळ्या ब्रँडेड कंपनीच्या प्रीमियम क्वालिटीमध्ये आपल्याकडे अगरबत्ती मिळते. त्याच्यामुळे त्याची मला कधी कंप्लेंट आली नाही. ज्या ज्या आपण प्रोडक्ट गिऱ्हाईकाला दिलेले आहेत त्यांनी ते आवर्जून पुन्हा घेतलेली आहे आणि दुसऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे.
आणि आता जन्माष्टमी आली तर त्याच्याबद्दल काय काय नवीन स्टॉक अपडेट झाला
जन्माष्टमीनिमित्त आम्ही खास करून कृष्णाची वस्त्र आहेत, ती वस्त्र मी दाखवतो. बाळकृष्णासाठी वेगवेगळ्या साईजमधले वस्त्र आहेत आपल्या बाळकृष्णाला सजवण्यासाठी. त्यामुळे जसं जसं साईजची मूर्ती असेल त्याप्रमाणे आपल्याला हे आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्यापेक्षा मोठं पण आहे आणि त्यापेक्षा मोठी साईज पण सुद्धा मिळेल.
प्रत्येक साईज तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाईल.
हो. त्यामध्ये पण विविध रंग आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. त्यामुळे तुम्ही जसं घ्याल त्याप्रमाणे आपल्याला हे मिळेल.
आणि जसं की हे झाले वस्तू, पाळण्यामध्ये काय अपडेट आहे?
पाळण्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. मीनाकारीमध्ये आहेत, जसं हा वुडनमध्ये, सध्या वुडन जास्त मागणी आहे. ब्रासमध्ये सुद्धा माझ्याकडे पाळणं आहे. आत्ताच एका गिऱ्हाईकाची ऑर्डर कंप्लीट केली, त्यांची ब्रासची डिमांड होती, ब्रासचा पाळणा नाही त्यांना, तो वर्षानुवर्ष टिकेल, त्याला कधी काय होणारच नाही. वुडनचं आहे, मीनाकारीमध्ये, फायबरमध्ये. पुढे सुद्धा अजून काय काय लावले. शेवटच तुझ्या अगदी 190पासून ते माझ्याकडे 3500 रुपयापर्यंत पाळणं आहे.
आपण थोडे बाहेरचे पाळणे बघू. तर अशी आता हे झालं तर आता जन्माष्टमीचं, त्याच्यानंतर येणारे गणपती बाप्पा.
हां,
पण आता पूजेसाठी जे काही साहित्य लागतं ते आपल्याकडे कशा प्रकारे अवेलेबल आहे? म्हणजे की धूप, कापूर, त्याच्यामध्ये काय आहे?
धूप कापूर स्पेशली आपण सगळं चांगल्या क्वालिटीचंच ठेवतो. मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी धूपमध्ये खूप भेसळ असते, खूप म्हणजे खूप भेसळ असते. माझ्याकडे मोहरा धूप, खडा धूप असो, रवाळा धूप असो, वाटाणा धूप असो, हे सगळे प्युअर क्वालिटीचे मिळेल. त्यामध्ये कुठलीही भेसळ नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. बऱ्याच ठिकाणी मार्केटमध्ये दरवर्षी शेवटी ह्याचा रेट वाढत जातो, त्याच्यामध्ये त्याला कोणाला थांबवू शकत नाही या गोष्टीला. त्यामुळे इतर दुकानदार म्हणा किंवा काही मार्केटमधली लोक ते भेसळ करून विकतात, पण आपल्याकडे प्युअरवाला माल असतो काय, अगरबत्ती असो, कापूर किंवा धूप असो.
तर आता गणपती बाप्पा आलेले आहे, थोडे दिवस बाकी राहिले आणि हा ब्लॉग आजच अपलोड होणार, कारण मी खूप पटापट काम चालू आहे, कारण की अजून काही कंटेंट्स आपल्या चॅनलवरती बाकी आहेत, त्याच्यामुळे हा ब्लॉग आजच्या आज अपलोड होणार. तर मला आता गणपती बाप्पासाठी काय नवीन अपडेट आणलं यावर्षी तुम्ही आपल्या दुकानात?
आपल्याकडे ह्या खड्यांच्या वेगवेगळ्या मोत्यांच्या अशा माळा आहेत. बाहेर सुद्धा बऱ्याचशा मोत्यांच्या माळा आहेत, फुलांच्या माळा आहेत. हे शेले खास करून मी बनवून घेतलेले आहेत. हे बघा, वेगवेगळे रंग आहेत, वेगवेगळ्या साईज आहेत. अगदी 1 फुटापासून ते 2.5-3 फुटापर्यंत गणपतीला होऊ शकतात अशा, आणि सुंदर एकदम अट्रॅक्ट करतील कोणाला पण, असं एकदम छान रंग आहे त्याच्यामध्ये.
कलर खूप मस्त आहे.
आणि हो, आणि अजून आपल्याकडे बिग बाई सुद्धा गणपती बाप्पाची.
याच्याबद्दल एक खासियत आहे. आपल्या घरी जेव्हा गणपती बाप्पा होता ना, यावर्षी आपला पहिला वर्ष होता आणि मी लालबागला गेलेलो, तिकडे एक मला साधी बाली भेटलेली गणपती, पण ती मला आवडली नाही. नंतर मी दादा दुकानात जस्ट बोलता बोलता बोललो की बाबा गेलो होतो मी लालबागला आणि घेऊन आलो. आणि इथून नंतर मी इथे बाली मला आवडली, म्हणजे पुन्हा इकडची बाली आपल्या गणपती बाप्पाच्या कानामध्ये याच दुकानात, साखरे स्टोर्समध्ये. तर बालीमध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी इथे बघायला भेटतील तुम्हाला. म्हणजे छोट्या बालीपासून मोठ्या बालीपर्यंत सर्व अवेलेबल आहे.
मोठ्या बालीपर्यंत आहेत.
मोठ्या गणपतीसाठी सुद्धा.
हो, आहेत आहेत. असंच हे वेगळे छत्र यावर्षी
छोट्या गणपतीसाठी झाल्या, ह्या थोड्या मीडियम साईज आहे आणि या इकडे सर्व मोठ्या गणपतीसाठी. आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठी साईज हवी मोठ्या गणपतीसाठी ते आपल्याकडे भेटून जाईल.
सध्या तरी माझ्याकडे ते पण आहेत अवेलेबल. जोपर्यंत सध्या स्टॉक आहे तोपर्यंत नक्की मिळेल. मोठीवाली मी दाखवतो ते पण एक मोठीवाली सुद्धा आपल्याकडे आहे. तोपर्यंत आपण हे बघून या. बघा, हे गणपती या सोंडेवर लावायचं आहे, खास आहे. डायमंडमध्ये खूप छान दिसतं. आणि दुसरं कानावरती बघा गणपती बाप्पाच्या हे मुकुट आहे. हे बघा, हे तुम्ही कानावरती लावू शकता, म्हणजे खूप सुंदर दिसणार. फक्त हे पेस्ट पाठीमागे त्याला एक चिकटपट्टीसारखं आहे. आणि मुकुटमध्ये सुद्धा अनेक व्हरायटी आहेत. हे डायमंडमध्ये आहेत. पेटे सुद्धा मिळतील आपल्याकडे गणपती बाप्पाचे. ही मोठी बाली आहे.
हे किती फुटाच्या मूर्तीला तरी जाईल?
ही तरी साधारण मला वाटतं 5-6 फुटापर्यंत आरामात.
6 फुटाच्या मूर्तीसाठी तरी ही बाली इझिली जाऊ शकते आणि खूप मस्त दिसते ही बाली.
हो हो.
तर अजून काय गणपती बाप्पासाठी या ठिकाणी काय
आणि गणपती बाप्पाकडे बऱ्याच गोष्टी आहेत. अजून एक स्पेशली सांगायचं तर ही डायमंडची लहान मूर्ती असतात ना, 1 फुटा 1.5 फुटाच्या वगैरे, त्यांच्यासाठी एक डायमंडचं छत्र. अगदी गणपती बाप्पालाच ना, तुम्ही घरामध्ये कुठली साईबाबांची मूर्ती असेल, स्वामींची असेल, खूप छान दिसणार आहे. अगदी मग दाखवतो अगदी उदाहरण इकडे. हे बघा,
आपण घेत राहतो.
या मूर्तीला सूट होणार, याही मूर्तीला सूट होणार. ते दिसायला खूप छान दिसतं. याच्यामध्ये पण अजून 3 साईज लहानमध्ये मिळतील आणि एक साईज मोठी मिळेल.
तीन साईज तुमच्याकडे याच्यामध्ये अवेलेबल आहे.
हो.
तर मंडळी, आपण अगरबत्त्यांचं एक्सप्लेनेशन केलं नाही, पण खूप साऱ्या व्हरायटी अगरबत्त्यांचे ना तुम्हाला दुकानामध्ये आल्यावरती पाहायला भेटेल. आता इकडे सर्व बॉक्समध्ये आहेत, त्याचप्रमाणे इकडे पॅकेट्समध्ये सुद्धा केलेले आहेत पॅकिंग. खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला अगरबत्त्यांमध्ये आपल्या दुकानामध्ये पाहायला भेटेल. तर अशी दादाकडे अजून एक व्हरायटी बघायला भेटली आपल्याला, ती म्हणजे आसन. हे कोणासाठी? स्वामींचं, स्वामींच्या मूर्तीसाठी.
स्वामींसाठी. स्वामींच्या मूर्तीसाठी खास करून आसन ठेवल्यानंतर मूर्तीला अजून एक वेगळी शोभा येते. बरेच जण आसन शोधत शोधत खास करून येणार, त्यामुळे थोडंसं दोन्ही रेंजमध्ये ठेवलेलं आहेत आपण. ते थोडं हेवीमध्ये पण आहे आणि मीडियम क्वालिटीमध्ये पण चांगलं आहे.
ओके, साधी एकदम म्हणजे तुम्ही नॉर्मल एक आसन हे आपल्या घरी सुद्धा आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या खाली, आणि त्याच्यावरती हा लोड आहे आणि हे स्वामींसाठी खास बनवलेलं आहे.
हां, गणपती बाप्पाला पण छान दिसतं. हो.
हे नॉर्मल आणि थोडं हेवी मेटलमध्ये, पण खूप मस्त वाटतं बघायला. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये किती क्वालिटी दिसेल ती नाही सांगू शकत, पण समोर येऊन तुम्ही बघितलं ना, खूप मस्त क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. आणि बघायला गेलं तर अश्विनाचं दुकान ना खूप छोटं आहे, पण या छोट्या दुकानामध्ये सुद्धा एवढं काय काय सामान तुम्हाला बघायला भेटेल ना की तो आता सुद्धा डिस्प्ले करण्यासाठी एक एक वस्तू त्याला आतून गोडाऊनमधून आणावी लागते डिस्प्ले करण्यासाठी. सो इथे आला तर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी बघायला भेटते. आता हे बघा, ओपन करून दाखवतो तो, हातामध्ये घेऊन दाखव ना ते. येस, खूप मस्त आहे. स्वामी भक्तांसाठी एक स्वामींची घरी, स्वामींची मूर्ती ज्यांच्या घरी असेल ना त्यांनी नक्कीच व्हिजिट देऊन हे खरेदी करा, खूप मस्त वाटतं आणि एक ट्रायल आपल्यासाठी. तर म्हणजे तुम्हाला एक क्लोजअप शॉट दाखवतो, तो म्हणजे श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची मूर्ती. ही मूर्तीमध्ये काहीतरी स्पेशल आहे, अश्विन दादाला विचारतो.
या मूर्त्या खास करून मी सांगेन की ह्या अष्टधातूच्या आहेत आणि याच्यामध्ये खूप डिटेलिंग असते, अगदी सुरेख आणि रेखीव याच्यामध्ये काम असतं, कोरीवकाम असतं. खास करून सांगायचं झालं तर चांदीच्या मूर्ती ज्या आपल्याला मिळतात ज्वेलर्सकडे, त्याचाच साचा या खास या मूर्त्यांसाठी वापरला जातो.
हां,
म्हणजे जर नीट निरखून पाहाल तर याच्यामध्ये आणि त्या मूर्तीमध्ये तुम्हाला काही फरक दिसणार, फक्त मेटलचा फरक आहे. याचे अष्टधातू आहे आणि ते चांदीचे असते, पण साचा तोच वापरला जातो. ही जर तुम्ही कृष्णाची मूर्ती पाहाल, त्याच्या चेहरा पाहाल, अतिशय गोंडस एकदम.
अच्छा, खूप डिटेल वर्क आहे खरोखर. तर मी तर कॅट डिझायनरचं काम करतो, त्यामुळे आम्हाला तर थोडं समजून येतं की डिटेलिंग वर्क काय आहे आणि काय नाही.
हां,
खरोखर एकदम डिटेल वर्क केलेलं आहे. उबडधोबड असं बोलतो ना काम, असं काय नाही, एकदम रेखीव काम या मूर्त्यांमध्ये केलेलं दिसतंय. तरी अंदाजे आता एक प्रश्न विचारतो की याची प्राईस काय असेल?
याची प्राइस आहे ही 1190 आहे आणि गणपती बाप्पा हा जे 750. आणि याच सगळ्यात आकारातली पंचधातूची मूर्ती तुम्ही घेतला तर कमीत कमी ती 250, 350, 550 अशा रेंजमध्ये या आकारातले येतात. आणि ह्या पण या आकारातले साधारण 250पासून चालू होते, पण ह्या मूर्तीची किंमत जास्त आहे, याची किंमत 1200 रुपयाला आहे.
ओके ओके. आणि गणपती बाप्पा?
750.
म्हणजे खूप रेखीव काम असं मला बघायला मिळतं आहे मूर्तीमध्ये.
त्या डिटेलिंगचे आणि त्या धातूंचे खरं तर हा पैसा ॲक्च्युली पण पण ते वर्थ आहे. हे जे घेतलं तुम्ही तर खरोखर कोणीही खुश होणार.
बरोबर, नक्कीच. नाही, खरोखर मी सुद्धा बघून खूप खुश झालो.
या
ती मूर्ती मला खूप आवडली आणि खरं दादाने दाखवली ती मूर्ती.
ह्याच्यापेक्षा माझ्याकडे दोन मूर्त्या मोठ्या होत्या, पण आता ती जन्माष्टमीच्या आधीच त्या एक आमच्या त्यांनी बघितलं.
बरोबर, म्हणजे तुम्हाला हवं असेल ना ते खरोखर अश्विन मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही ना कॉन्टॅक्ट करून सांगू शकता आणि ते ते तुम्हाला तो मागवून देणार, हे 101%.
नक्की नक्की मागून देणार. सत्यनारायण पूजा असू दे, होमाचं साहित्य, साखरपुडा, लग्न समारंभ, सर्व वास्तुशांती, या सगळ्या गोष्टी सगळं साहित्य आपल्याकडे मिळतं. त्यामुळे नक्की आवर्जून भेट द्या साखरे स्टोअर्स आणि पूजा भंडार, कोकणनगर, मारुती मंदिर समोर, भांडूप पश्चिम.
ओके, कोकणाकडे बस स्टॉप आहे, तिथे आतमध्ये आला तरी कोणाला विचारलं साखरे स्टोअर, अश्विन दादाचं नाव सांगितलं, कोणी तुम्हाला त्यांचं दुकान इझिली दाखवणार आहे. सो पुढच्या आता येणाऱ्या आपला गणपती बाप्पाचा सण आहे, दहीहंडी आहे, त्यासाठी तुला काय एक छोटीशी काय सांगू शकतो, काय मेसेज देऊ शकतो?
मॅसेज म्हणजे हे सण आणि उत्सव खरं तर हे आपल्या जीवनाचा एक अमूल्य भाग आहेत आणि त्या सणा उत्सवामुळे खरं तर आपल्या एक वेगळी चैतन्य, वेगळी ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि हे उत्सव असेच अबाधित राहणार याबद्दल शंका नाही.
नक्की नक्की. तर thank you so much. आज आलेलो काही वस्तू घ्यायला, तो आपल्या दुकानसुद्धा एक्सप्लोर करून झालेलं आहे आणि टाईमसुद्धा कमी आपल्याकडे. तर भेटू पुढे आणि तुम्हाला जर काही नवीन नवीन अपडेट हवे असतील तर नक्कीच दुकानामध्ये भेट द्या अश्विन दादाच्या, आणि डिस्काउंट तर भेटूनच जाईल.
नक्की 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 मिळेल.
चॅनलचं नाव सांगा.
<laughs>
डिस्काउंट घेण्यापेक्षा जर दुकानामध्ये आला आणि वस्तू खरेदी केली तर एक खरं बोलतो, मराठी माणसाने मराठी माणसाने केलेला सपोर्ट होतो आणि खरं मराठी माणूस सुद्धा वर गेला पाहिजे. आज आपला एक ध्येय असतं नेहमी आणि आपण मराठी भाषेला पहिल्यांदा प्राधान्य देतो.
बरोबर.
सो अश्विन दादा, पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
चलो भेटू.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.